पण तरी सुद्धा आपले लोक महाराज लाखो करोडो रुपयाचे फटाके फोडून हिंदू आपलं नववर्ष साजरं करतात महाराज. काही संबंध नाही त्या लोकांचा. कधीच कुठला ख्रिश्चन माणूस जर जो ओरिजिनल ख्रिश्चन असेल तो तो रामनवमी कधी साजरा करणार नाही, तो नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा कधी देणार नाही. जो ओरिजिनल मुसलमान असेल महाराज तो कधीही महाराज तुम्हाला रामनवमीच्या याच्या त्याच्या शुभेच्छा देणार नाही. तुमच्या घरी जर एखादा प्रसाद केला, किती घरोबा असू द्या, तो तुमच्या घरच्या प्रसादाचं सेवन करणार नाही. परंतु आपली गोष्ट अशी आहे महाराज का ईद असेल तर आपण त्या दिवशी त्यांच्या घरी खीर खीर खुर्मा खायला गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्या सगळ्या लोकांना आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे, त्या लोकांना आपल्या सगळ्या संस्कृतीचा अभिमान आहे महाराज. केरला स्टोरी नावाचा एक चित्रपट हो आला होता महाराज. त्याच्यामध्ये महाराज सगळ्याच्या सगळ्या मुली कशा प्रकारे त्यांच्याबद्दल षडयंत्र, भगवान शंकर कसे वाईट आहे, भगवान श्रीकृष्ण कसे वाईट आहे, तुम राम कसे वाईट आहे, जो स्वतःच्या बायकोचं रक्षण करू शकला नाही तो तुमचं रक्षण करणार का, जो चोरी करतो तो तुमचा देव का, अशा प्रकारे अनर्गल प्रलाप करून हिंदू धर्मातील मुलींना बिघडवलं जातं महाराज आणि परधर्मातील मुलांसोबत लग्न करायला लावतं. आणि त्याचे काय परिणाम होतात आणि त्या मुलीच्या जीवनामध्ये काय काय घटना घडतात याचं विस्तारपूर्वक ज्याच्यामध्ये वर्णन आहे त्याला केरला स्टोरी नावाचा चित्रपट असं म्हणतात. भयंकर अशा यातना त्या पोरीला दिल्या जातात महाराज आणि ते त्यांच्या धर्मग्रंथानुसार चालतात महाराज. एकाच्या बायकोने होटपालीस लावलं तर त्याचा हात कापून टाकला होता. का? तर इस्लाममध्ये होटपालीस लावणं गुन्हा आहे, फार अवघड आहे महाराज. परंतु त्या सगळ्या लोकांना आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे, त्या लोकांना आपल्या धर्माचा अभिमान आहे. मात्र आपल्या लोकांना आपल्या धर्माचा, आपल्या संस्कृतीचा काही अभिमान नाही. म्हणून त्या कारणामुळे जे सण आपले नाही, जे उत्सव आपले नाही, त्याच्यामध्ये कधी सहभागी होऊ नये. सर्व धर्म समभाव प्रतीक जर करायचं असेल, सर्व धर्म समानता जर तुम्हाला करायची असेल तर ती दोन्हीकडनं झाली पाहिजे, एकाकडनं होता कामा नये. तुम्ही जर त्यांची टोपी घालत असाल तर त्यांना आपली एक वेळ भगवी टोपी घालून पाहायला सांगा. जर त्यांनी आपली भगवी टोपी टोपी घातली तर बिलकुल तुम्ही टोपी घालू शकता, त्याच्याबद्दल काही नाराजी नाही. मंदिरामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून, भागवताच्या माध्यमातून बरेच कीर्तनकार अजान सुद्धा देतात महाराज. आणि बऱ्याच कीर्तनकारांना, भागवतकारांना अजान या शब्दाचा अर्थ माहीत नाही, सर्व धर्म समभाव काय असतो हे सुद्धा माहिती नाही. एका महाराजची अजान प्रसिद्ध झाली महाराज, त्याने कीर्तनात दिली.
सगळीकडे सर्व धर्म समभाव असेल, माझी त्याच्याबद्दल काही नाराजी नाही. जर तुमच्या धर्म प्रार्थना स्थलामध्ये जर तुम्ही हनुमान चालीसेचा आम्हाला पाठ करू देत असाल तर निश्चितच आम्ही आमच्या धर्म मंदिरामध्ये तुमची जे काही प्रार्थना असेल ती निश्चित केल्याशिवाय राहू देणार नाही. परंतु सर्व धर्म समभाव हा दोन्हीकडून असला पाहिजे, एकीकडनं नसला पाहिजे. भाईचारा ह्या गोष्टी एकत्रित होऊ शकत नाही महाराज. गाईला पोळी खाऊ घालणारा आणि पोळीसोबत गाय खाणारा, लक्षपूर्वक ऐका, गाईला पोळी खाऊ घालणारा आणि पोळीसोबत गाय खाणारा कसं काही एकत्र जमेल हो महाराज? नाही जमणार ते. मी सर्व धर्म समभावाच्या विरोधी नाही, बिलकुल काही हरकत नाही, परंतु तो दोन्हीकडून झाला पाहिजे आणि तो सारखा झाला पाहिजे. एकीकडे हिंदू धर्मातील लोकांना शिव्या द्यायच्या, एकीकडे हिंदू धर्मातील लोकांची टिंगल उडवायची आणि दुसरीकडे प्रार्थना म्हणायची की भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे कोण आहेत, बांधव आहेत. हे कसं काय शक्य आहे? परंतु जाऊ द्या, त्या लोकांचा दोष नाही. मर हिंदीमध्ये एक म्हण आहे, आ बैल मुझे मार. म्हणजे हे बैला एखादा बोकाट सुटलेला बैल, मारका बैल, आणि आपण त्याच्या पुढे जाऊन उभं राहायचं, बैला ये मला मार, बैला ये मला मार. तशी आपली अवस्था हिंदू लोकांची झाली बरं का. संस्कार नावाच्या गोष्टी आपल्या हिंदू धर्मामध्ये राहिल्या नाही. मुलींना संस्कार देऊ शकत नाही. मुलींना कमीत कमी एवढा तरी संस्कार द्यावा का बेटा लग्न जर करायचं असेल तर हिंदू धर्मातील पोरासोबतच कर. कमीत कमी एवढा तरी संस्कार आपण आपल्या मुलींना दिला पाहिजे महाराज. असे अनेक उदाहरण आहेत महाराज, अशा अनेक घटना आहेत महाराज. नारकीय जीवन तुमचं झाल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण जर काय असेल तर याचं कारण एकच आहे, आपण आपल्या संस्कृतीला विसरलो. आपण आपल्या संस्कृतीला विसरलो. लोक वाढदिवस साजरे करतात बरं का, काही हरकत नाही, मग वाढदिवस सगळे साजरे करतात, परंतु दिवे लावणं ही आपली संस्कृती आहे का दिवे विझवणं ही आपली संस्कृती आहे? बोलत जा. दिवे लावावे का दिवे विझवावे? दिवे लावावे. आपलं एवढं वाईट काम झालं महाराज, आपण दिव दिवे विझवतो. आता मला सांगा, ज्याने वाढ पहिल्या वाढदिवसापासून ज्या पोराने ज्या पोरीने दिवे विझवले, मग पुढे भावी आयुष्यात ती दिवे लावणार नाही का? शंभर टक्के ते दिवे लावल्याशिवाय राहत नाही. आपण बोलता बोलता बोलतो की नाही, चांगले दिवे लावले गड्या आपल्या पोरीनं, चांगले दिवे लावले. तुमच्याकडे म्हण आहे काही? आमच्याकडे म्हणतात. म्हणून भारतीय संस्कृतीचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. मी कधीच कोण्या धर्मातील लोकांना वाईट म्हणत नाही. ते जे वागतायत ते त्यांच्या धर्मानुसार वागतायत.
बरं का, कोणी कोण्या महापुरुषाबद्दल बोलू शकत नाही. एखाद्या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला तर ते लोक त्याला शंभर टक्के फटकावल्याशिवाय राहत नाही. का? कारण त्यांच्या अंतःकरणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल निष्ठा आहे. का निष्ठा आहे? कारण त्यांच्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भरपूर कार्य केलं, म्हणून त्यांच्या अंतःकरणामध्ये निष्ठा आहे. म्हणून त्यांच्या अंतःकरणामध्ये निष्ठा आहे आणि ती निष्ठा असलीच पाहिजे. एखाद्या मोहम्मद पैगंबरांविषयी जर कोणी काही लिहिलं महाराज तर तेही लोक आपल्याला फटकावल्याशिवाय सोडत नाही जे लिहिणाऱ्याला. आणि आपल्या रामाबद्दल बोलू द्या बरं, कृष्णाबद्दल बोलू द्या बरं, देवाबद्दल बोलू द्या बरं, कोणी काही बोलत नाही महाराज. मी कशा करता सांगतोय महाराज, म्हणून बाकीच्या इतरत्र लोकांना, इतरत्र धर्माला कधी बोट दाखवू नये. दुसऱ्याला एक बोट दाखवत असताना चार बोट आपल्याकडे आहेत. याचं कारण जर काय असेल तर याचं कारण एकच आहे, आपल्याला आपल्या संस्कृतीचा विसर पडला. आपण आपली संस्कृती भुललो, आपण कोण आहोत याचा विसर आपल्याला पडला आणि करू नये त्या घटना आपल्या जीवनामध्ये आपण करतो महाराज. आणि एकतीस डिसेंबरच्या दिवशी अनेक तरुण पोरं दारू पितात महाराज, मटणाची पार्टी करतात महाराज, चांगल्या चांगल्या घरचे पोरं. आणि रात्री प्रवास करत असताना कितीतरी मुलं तरुण तरुण, ज्या बापाला एकुलता एक मुलगा आहे महाराज, ते तरुण तरुण मुलं महाराज ऍक्सिडेंट मध्ये ऍक्सिडेंट होऊन मरतात. कोण्या बापाला असं वाटतं आपला पोरगा मरावा म्हणून? बोलत जा. एकुलता एक पोरगा असेल आणि कोण्या बापाला, कोणाला पोरगा जास्त नाहीत महाराज अलीकडच्या काळामध्ये, एकुलते एक मुलंच आहेत महाराज बहुतांश लोकांना. याच्या मागचं कारण जर काय असेल तर याच्या मागचं कारण आहे महाराज आपल्याला आपल्या संस्कृतीचा पडलेला विसर. आपली संस्कृती आहे महाराज पताका घरावर लावणे. आपली संस्कृती आहे महाराज आंब्याचे तोरण तोरण करणे, ते घराला लावणे. आपली संस्कृती आहे महाराज सळा संभार्जन करणे. ही आपली संस्कृती आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण जन्माला आल्यानंतर समस्त गोप गोपाळांनी आपल्या संस्कृतीचा हे केला महाराज. म्हणून गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेका, बाळकृष्ण नंदागरी आनंदल्या नरनारी, गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदागरी आनंदल्या नरनारी. आणि अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा झाला. इकडे वार्षिक कर देण्याकरता नंद राजा कंसाकडे गेले. कंसाला सांगितलं, म्हटले महाराज हे वार्षिक कर तुम्हाला द्यायचा आहे. म्हटले मुलगा झाला. म्हटले वा वा, खूप चांगली गोष्ट झाली. म्हटले काहीतरी माझ्या मुलाला आशीर्वाद द्या. त्या कंसाने आशीर्वाद दिला महाराज भगवान श्रीकृष्णाला, का तुझ्या मुलाचा तुझ्या मुलाचे जेवढे काही शत्रू असतील त्यांचा सत्यानाश होऊन. सांगा आता याला काय माहित आपले शत्रू आहेत म्हणून ते. हा आशीर्वाद दिला महाराज.
वसुदेवांची भेट झाली महाराज. वसुदेवांना वसुदेवजी भेटले महाराज आणि वसुदेवांना माहिती होतं का बघ श्रीकृष्ण हा आपला मुलगा आहे, परंतु ते गुह्य त्यांनी सांगितलं नाही महाराज. आणि नंदराजाला सांगितलं का, हे नंदजी तुम्ही लवकरात लवकर गोकुळामध्ये जा, तुमच्या गोकुळावर कुठलं तरी फार मोठं संकट येणार आहे. निघाले महाराज. भगवंताचं चिंतन करता करता चिंतन करता करता निघाले. इकडे महाराज आकाशवाणी झाली होती का, हे कंसा तुला मारणारा माझ्या आधी जन्माला आलेला आहे. मग विचार करू लागला का काय करावं. सभेचं आयोजन केलं महाराज आणि त्या सभेमध्ये सगळे राक्षस होते महाराज, मोठे मोठे. जो कोणी माझ्या शत्रूला ठार करेल त्याला जहागिरी बक्षीस देण्यात येईल. या कंसाची एक मानलेली बहीण होती महाराज, तिचं नाव होतं पुतना.